आबासाहेब यांच्या धर्मपत्नी यांच्याशी आपण चर्चा करत आहे. अं, ताईसाहेब, काय वाटतं, आज आपल्या नातू विजय झालेला आहे, आज विजय झालेला आहे नातवांचा, तर आपलं काय मत आहे की जे आबासाहेबांचे स्वप्न होतं दोन हजार एकोणीस मध्ये जे अजून स्वप्न होतं ते स्वप्न दोन हजार चोवीस ला पूर्ण झालं, याबद्दल काय बोलतो?
काय बोलत नाही बाबा, लोकांची सगळी ही आहे ना, लोक पाठीमागे उभा राहिले, निवडून आला,
लोकांनी निवडून बाबासाहेबांनी दिलं, बाबासाहेब निवडून आले.
निवडून आला ते आता दोन्ही नातू त्यांच्याच पाठीत काम करतात, त्यांनी सांभाळायचे तालुक्यात, उलट पाठीशी राहायचं, काय चुकलं तरी समज द्यायची, बाबा ही करू नको, असं करू नको, सांगते, सांभाळून घेणार.
हो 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 नाही तरी आबासाहेबांचं जे स्वप्न पूर्ण होतं ते स्वप्न पूर्ण झालं असं तुम्हाला वाटतं?
स्वप्न पूर्ण झालं म्हणजे गोरगरिबासाठीच केलं बघ, आमच्या घरातलं म्हणजे काही नाही.
गोरगरीब जनतेसाठी आबासाहेबांचे जे स्वप्न होतं.
हा, गोरगरिबाला सांभाळायला आली पाहिजे
अच्छा,
म्हणून केलं, दुसरं काय नाही. आम्हाला आम्हाला काय मिळवायचं नाही, काय सासवायचं नाही, फक्त गरीबाला वाली पाहिजे त्यांनी, म्हणून आम्ही ते केलं. आणि पोरं बी त्याच्या ह्यानं राह राहिली, नाहीतर त्यांना वालीच नव्हता तिथं. मग थोडंच छळलं जाय आम्हाला पाच वर्ष त्यांनी लोकांनी.
मग आता सध्या ज्या ज्या आतापर्यंत जे काही घडलं पाच वर्षात, त्याच पुढे आता बाबासाहेबांच्या ज्या कारकिर्दीमध्ये सगळ्यांना न्याय मिळणार, सगळ्यांना जे काही हक्क अधिकार तो पूर्ण मिळणार.
मिळणार म्हणजे मिळवून दिला पाहिजे, मिळणार ही त्याचं काय अजून ती नवं आहे, त्याला ह्यातलं काय गण माहीत नाही, तर ते मिळवून दिलं पाहिजे त्यांना, ते हुडका काढला पाहिजे त्याचा, ही करायचं ते त्याचा अभ्यास पाहिजे.
हो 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 हो
आपण आता कोण एकटा आहे, पोरं सगळे त्यांचे, एकटा माणूस कुठं हात घालत नाही, मग त्याच्या त्याच्या पद्मानं वागलं पाहिजे, लोकांचं ही सांभाळलं पाहिजे.
हो बरोबर.
वय म्हणणं, चौकशी करणं, खरं खोटं
आज बाबासाहेब देशमुख हे विजय झालेला आहे, आपण काय बोलतो?
या विजयाबद्दल आम्ही सांगोला तालुक्यातील प्रत्येक जनतेचे, प्रत्येक मतदाराचे मनपूर्वक आभार मानतो. आणि प्रचार करता आम्ही जेव्हा प्रचार करत होतो तेव्हाच आम्ही शब्द दिला होता की डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे फक्त एकटे आमदार होणार नाही, तर या तालुक्यातील प्रत्येक जनता, प्रत्येक व्यक्ती आमदार होईल. आणि त्याच दृष्टीने डॉक्टर बाबासाहेब देशमुखांचं काम.
गेल्या पाच वर्षापूर्वी जे आबासाहेबांनी स्वप्न बघितलं होतं ते स्वप्न आज पूर्ण झालं, तर आपण या संदर्भात काय बोलतो?
निश्चितपणे मागच्या पाच वर्षापूर्वी आपल्या पक्षाचा पराभव झाला होता आणि त्याच्यानंतर मागच्या साडेतीन वर्षापूर्वी आबासाहेबांचं निधन झालं आणि कार्यकर्त्यांमध्ये एक सल होती की ज्या माणसाने साठ वर्षे या तालुक्याच्या तीन तीन चार चार पिढ्यांची सेवा केली आणि त्यांच्या शेवटच्या काळामध्ये त्यांच्या डोळ्यासमोर पराभव पाहावा लागला. निश्चित हा पराभवाचा कुठेतरी ती असलेली सल आणि मग येणारी ही निवडणूक होती, त्याच्यासाठी मागच्या महिनाभर इथला तालुक्यातला मतदार, कार्यकर्ता, पदाधिकारी आणि सर्व नेते मंडळींनी आम्हाला सहकार्य केलं. बऱ्याचशा नेते मंडळींनी, संघटनांनी आम्हाला पाठिंबा दिला, काही लोक आमच्या पक्षामध्ये आले. असं सर्व एकत्रित जुळून आलं आणि <clears throat> केलेलं कष्ट त्याचं फलित आणि स्वर्गीय आबासाहेबांना निधनानंतरची पहिली निवडणूक आणि त्याच्यामध्ये लाल बावटा फडकून स्वर्गीय आबासाहेबांनाही श्रद्धांजली वाहिलेली आहे सर्वांनी.
आता जे आपल्या सांगोल्याला जे पाच वर्षात जे वेगळं वळण लावलं, ते जसं आबासाहेबांनी जे वळण लावलं होतं त्याप्रमाणे आपण वळण लावणार.
हा तालुका भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त तालुका करण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढलेली आहे. इथल्या माता भगिनींना सुरक्षा मिळाली पाहिजे, इथल्या तरुणांना हाताला कारभार काम मिळालं पाहिजे, चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, चांगलं आरोग्य मिळालं पाहिजे. काही अंगणवाडी सेविकांच्या आणि आशा वर्कर्सच्या काही मागण्या आहेत त्या त्यांच्या पूर्ण झाल्या पाहिजेत. कोळी समाजाचा सर्टिफिकेटचा प्रश्न आहे, गाडेवाल्या समाजाचा सर्टिफिकेटचा प्रश्न आहे, इतर समाजांचे आरक्षणाचा प्रश्न, याच्यासाठी आम्ही ताकदीने भविष्यकाळात लढू. पण हा सांगोला साठ वर्ष ज्या पद्धतीने आबासाहेबांनी जपला आणि शांतता आणि सुसंस्कृत तालुका म्हणून या तालुक्याची ओळख होती, त्याच पद्धतीने भविष्यकाळात आम्ही काम.
या सांगोल्यात म्हणजे आपली विजय दोघांची निश्चितच आहे, आपल्या दोघांमध्ये निश्चित विजय झालेला आहे. तर या संदर्भात आपण काय की आता ही तुम्ही आणि वीरू यांचं तुमची जोडी कायम असं राहणार का, ह्या चर्चा कुजबुजली गेली होती.
एकतर मागचा पराभव हा सगळ्या तालुक्याला जिवारीस लागला होता आणि त्यानंतर आबासाहेबांचं झालेलं निधन या सगळ्यातून या तालुका पूर्णपणे दुःखाचा डोंगर या तालुक्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या आणि आबासाहेबांवर प्रेम करणारा, आमच्या कुटुंबावर प्रेम करणाऱ्या, पक्षावर प्रेम करणाऱ्या लोकांना मागची पाच वर्ष कशी काढलेत हे प्रत्येकाला माहिती आहे. बऱ्याच गोष्टींना तोंड इथली सांगोला तालुक्यात जनता देत होती. मग ते प्रशासनातला कारभार असेल, होणाऱ्या गुन्हेगारी वृत्ती असेल, तरुणांना वेगळ्या दिशेने पाठबळ दिलं गेलं, या सगळ्यासाठी झुंजत होते. या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी, स्थानिक लेवलच्या सगळ्या गोष्टींसाठी इथली जनता झु त्या सगळ्या गोष्टींना तोंड देत होते. पण निश्चितपणे आज या सगळ्या गोष्टींना पूर्णविराम बसलेला आहे. आम्ही आत्ताच बाबासाहेब म्हणले की जी काही गुन्हेगारी वृत्ती वाढत चालली होती, निश्चित त्याला आता सर्टिफिकेट घेतल्यावरच पहिल्या क्षणाला तिथं आम्ही तहसीलदारांना सांगितलेलं आहे की गुन्हेगारी वृत्ती, वाळू माफिया या सगळ्या गोष्टी बंद झाल्या गेल्या पाहिजेत, महिलांना सुरक्षितता मिळाली पाहिजे. ताकदीनं ज्या विचारानं आबासाहेबांनी समाजकारण राजकारण केलं त्याच ताकदीनं भविष्य काळामध्ये आम्ही करू हा शब्द मी देतो. एकतर आबासाहेबांनी त्या काळामध्ये एल एल बी सारखं शिक्षण घेऊन समाजकारणामध्ये पडले होते, तर निश्चितपणे आजही बाबासाहेब त्याच पद्धतीनं चांगलं शिक्षण घेऊन समाजकारण करता येईल. तर त्यामध्ये कोणता उद्देश स्वतः वैयक्तिक स्वार्थ न ठेवता निश्चितपणे त्यांनी हा हे पाऊल उचललं आहे. आम्ही दोघंही त्या ताकदीनं काम करतोय, पक्ष आमच्या पाठीशी आहे. निश्चित आज जी काही मागची सहल लागले, जी काही पाच वर्षापासून कार्यकर्ते सहन करत होते किंवा इथली जनता सहन करत होती, त्या ताकदीनं आमच्या पाठीशी उभं राहिले की त्या सगळ्यांना तोंड देत देत त्यांच्या नाकी नऊ आलं होतं. निश्चितपणे ज्या काही पाठीमागच्या चुकीच्या गोष्टी घडल्या होत्या त्या सगळ्यांना पूर्णविराम भविष्यकाळामध्ये दिला जाईल. आणि जे दुःख दुखवटा साजरा करत होते मागचे पा पाच वर्ष, ते तेरा दिवस एखादा माणसाचं निधन झालं तर माणूस तेरा दिवस दुखवटा साजरा करतो किंवा एक वर्ष दुखवटा तिथले त्याचे परिवार सांभाळ साजरा करतो. पण जे काही मागच्या वर्षीचा पराभव आहे तिथली तालुक्यातील जनता आणि शेतकरी कामगार पक्षानं तब्बल पाच वर्ष हा दुखवटा साजरा केला आहे. आणि निश्चितपणे आज स सांगोला तालुक्याने चांगल्या पद्धतीनं आबासाहेबांना ज्या ताकदीनं, ज्या विश्वासानं साठ वर्ष आबासाहेबांच्या पाठीमागं राहिली, त्या विश्वासानं आमच्या दोघांच्या पाठीमागं, पक्षाच्या पाठीमागं राहिली. तर त्यामुळे मी या जनतेचे आभार मानतो, मित्र पक्षांचे आभार मानतो. ज्यांनी ज्यांनी राजकीय त्यांचा विचार वेगळे असताना पण एक आमच्याकडे एक चा चांगल्या विचारानं आमच्या पाठीशी राहिले त्यांचेही आभार मानतो, संघटनेचे आभार मानतो. खऱ्या अर्थानं हा विजय फक्त बाबासाहेबांचा नाही किंवा आमच्या देशमुख कुटुंबियाचा नाही किंवा शेतकरी कामगार पक्षाचा नाही, इथल्या स्वाभिमानी जनतेचा आणि निष्ठेने काम करणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व बहादर कार्यकर्त्यांचा आहे, आबासाहेबांवर प्रेम करणाऱ्या सर्वच बहादर कार्यकर्त्यांचा आहे. आणि आबासाहेबांनी जो त्याग साठ वर्षात दिला त्याचंच फळ हे निश्चित आजचा आजचा विजय हा त्याचंच प्रतीक आहे. भविष्यकाळामध्ये त्याच ताकदीनं शेतकरी कामगार पक्ष भविष्यकाळामध्ये काम करतील, बाबासाहेब काम करतील. हा ज्या विजयात आज आबासाहेब आपल्याला नाही, आपल्याबरोबर नाही, त्यांची शेवटच्या निवडणुकीमध्ये पराभव जरी झाला असता तरी सुद्धा आज आबासाहेब कुठूनही बघत असतील तर निश्चित आमच्या पाठी आमच्या पाठी पाठीशी पाठीवर थाप तर टाकलीच असेल, तर निश्चित यातल्या बहादर कार्यकर्त्यांना सांगोला ते स्वाभिमानी जनतेच्याही पाठीवर थाप टाकली असेल. खऱ्या अर्थानं आज सांगोला तालुक्याने दिवाळी साजरी केली असं मला वाटतं.
निश्चितच सांगोल्यामध्ये शेका पक्ष हा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि तो बालेकिल्ल्याचा निश्चित आपण शेका पक्षाचा असाच झेंडा आपण आज पुढे चालत राहूया. आणि bahujan क्रांती न्यूजच्या वतीने व सांगोला मुस्लिम समाजाच्या संपूर्ण वतीने मी आपले पुन्हा एकदा आपले स्वागत करतो.